भरडधान्य खरेदीसाठी जिल्ह्यात सात खरेदी केंद्र सुरू. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत मूग, उडीद, सोयाबीन या भरडधान्य खरेदीसाठी जिल्ह्यातील महागाव, पांढरकवडा, झरी, पुसद, आर्णी, दिग्रस व बाभुळगाव या सात तालुक्यात खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. यासाठी शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी सुरू राहणार आहे. खरेदी केंद्रामध्ये तालुका खरेदी विक्री समिती महागाव, तालुका खरेदी विक्री समिती पांढरकवडा, झरी तालुक्यात बळीराजा फळे फुले भाजीपाला कृषी उत्पादन पणन व प्रक्रिया सहकारी संस्था पाटण, पुसद तालुक्यात किसान मार्केट यार्ड शेलू बुद्रुक, आर्णी तालुक्यात शेतकरी कृषी खाजगी बाजार दत्तरामपूर, दिग्रस तालुक्यात तालुका खरेदी विक्री समिती दिग्रस व बाभुळगाव तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समिती बाभुळगाव या केंद्रांचा समावेश आहे. जिल्ह्यातील मूग, उडीद व सोयाबीन खरेदीकरिता शासनाकडून अंतिम मुदत आदेश प्राप्त होईपर्यंत करण्यात येणार असून प्रत्यक्षात मूग उडीदची खरेदी दिनांक दहा ऑक्टोबर ते सात जानेवारी, सोयाबीनची खरेदी पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा जानेवारीपर्यंत करण्यात येणार आहे. ऑनलाईन नोंदणीसाठी शेतकऱ्यांनी आधार कार्ड, सातबारा उतारा, पीक पेरा व बँकेच्या पासबुकची झेरॉक्स प्रत संबंधित खरेदी केंद्रावर देऊन खरेदीकरिता ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा पणन अधिकारी अर्चना माळवे यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.